आजची रेसिपी आहे गाईच्या तुपापासून साजूक असा रव्याचा गोड शिरा. तर चला, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि तो आता मस्तपैकी मंद आचेवर भाजायचा आहे. जास्त भाजायचा नाही, नाहीतर तो काळपट दिसतो. आणि 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी पाणी घेणार आहे. असं 3 वाटी दोन्ही मिळून घेणार आहे आणि ते गरम करायला ठेवणार आहे. माझे फेसबुकवर 1000 फॉलोअर झाल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. असंच माझ्यावर प्रेम करत राहा. Thank you. तर चला, गॅस पेटवलेला आहे आणि आता हे पाणी आणि दूध मिक्स तापत ठेवूया. आणि इकडं गरम झालेला आहे रवा, तर ह्याच्यामध्ये गाईचं अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे त्याच्यात मिक्स करूया आणि थोडं भाजून घेऊया. आता हा तूप घातलेला रवा छानपैकी भाजला आहे. आता ह्याच्यामध्ये मी मिक्स केलेलं पाणी दमानं सोडत आहे. सावकाश, नाहीतर अंगावर उडेल. अर, खीर झाली वाटतं. तर नाही, थोडंसं पेशन्स ठेवा. ते रवा आहे की नाही, तो जरा फुलायला वेळ लागतो. आता छानपैकी फुलला का नाही, आता मस्तपैकी परतून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया 1 मिनिट. आता छानपैकी परतलेला आहे. ह्याच्यामध्ये 1 वाटी साखर घालूया. साखर एक जीव करून घेऊया आणि नंतर झाकण ठेवून व्यवस्थित परतून घेऊया. तर माझे फेसबुकवर 1000 फॉलोअर कंप्लीट झाले, त्यापासून आपला सर्वांचे मनापासून मनापासून धन्यवाद. आणि मी तुमचा खूप आभारी आहे. असंच माझ्यावर प्रेम करत राहा आणि मी छान छान असा गोड शिरा बनवत राहील. तर चला मंडळी, हा आपला एकजीव झालाय, झाकण ठेवलेला आहे. आता परत एकदा मस्तपैकी परतून घेऊया. हा किती सुंदर आणि मऊ असा शिरा झालेला आहे. 1000 फॉलोअर कंप्लीट झाल्याबद्दल मी हा शिरा केलेला आहे, गोड असा मस्तपैकी. दुपारचे 5 वाजलेले आहेत आणि मी आता भूक लागल्यामुळं मी आता हा शिरा खाणार आहे. तर चला मंडळी, तुम्ही पण या. माझा शिरा व्यवस्थित झालाय का नाही ते मला कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट फार महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी. चांगले करा, वाईट करा, कसेही करा, मला चांगल्या टिप्स सांगा. मी ह्याच्यात काजू बदाम घातले नाही. झटपट करायचं आणि झटपट खायचं आहे. आपल्याकडे तेवढे काजू बदामसाठी पैसे नाही आहेत, तर हा सिंपल आहे. Thank you.